नेवासा नगरपंचायत कर्मचाऱ्यांचे बेमुदत चक्री उपोषण सुरू, विविध संघटनांचा पाठिंबा. नेवासा नगरपंचायतीमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत चक्री उपोषणाला सुरुवात केली असून, या आंदोलनाला शहरातील विविध सामाजिक, राजकीय व कामगार संघटनांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. नगरपंचायतीच्या चौकात सुरू असलेल्या या उपोषणाचे नेतृत्व भारतीय मजदूर संघाच्या वतीने डॉक्टर करणसिंग घुले, ठेकेदार डेव्हिड साळवे आणि प्लंबर कृष्णा डहाळे करत आहेत. कर्मचाऱ्यांच्या वतीने दिलेल्या निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की, 2016 साली ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतरही कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीची नियमित भरपाई झालेली नाही. त्याचप्रमाणे निवृत्त कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीचा लाभ मिळालेला नाही आणि मयत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मयत विमा देखील अद्याप प्राप्त झालेला नाही. कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी खाते आजही अपूर्ण आहे. याबाबत संबंधित कार्यालयाने त्वरित कारवाई करावी, अन्यथा घंटानाद आंदोलन करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. उपोषणाच्या पहिल्या दिवशी उपोषणस्थळी डॉक्टर करणसिंग घुले यांच्यासमवेत माजी उपनगराध्यक्ष नंदकुमार पाटील, इंजिनियर सुनीलराव वाघ, माजी सरपंच सतीशभाऊ गायके, भाजपचे शहराध्यक्ष मनोजण्णा पारखे, बसपाचे जिल्हा युवा नेते विकास चव्हाण, माजी नगरसेवक राजेंद्र मापारी, दिनेश व्यवहारे, भारतीय स्वाभिमानी संघाचे अध्यक्ष गणपत मोरे, मनसेचे दिगंबर पवार, डॉक्टर महेश कुंभारे, प्रतीक शेजूळ, बाळासाहेब क्षीरसागर, प्रमोद टेकावडे, राजू परबळकर, राजू वडागळे, रशीद पटेल, अशोक शेंडे, लक्ष्मण दाणे, विठ्ठल लोखंडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट देत उपोषणाला पाठिंबा जाहीर केला. प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष सुधीर चव्हाण, रमेश शिंदे व मकरंद देशपांडे यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन पत्रकार संघटनेतर्फे समर्थन दर्शवले. कर्मचाऱ्यांच्या न्याय्य हक्कांसाठी सुरू असलेल्या या चळवळीला जनतेचा वाढता प्रतिसाद लाभत असून प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नेवासा प्रतिनिधी सुधीर चव्हाण, महाराष्ट्र न्यूज प्रिन्स.
आहेत. आज यांच्या उपोषणाला अनेक राजकीय संघटना, अनेक वेगळे वेगळे विचारमंच या सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. भारतीय मजदूर संघ या उपोषणाचं नेतृत्व करत आहे आणि या उपोषणाचा निकाल शेवटपर्यंत लागेपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आहे.
वतीनं मी या उपोषणाला भक्कमपणे पाठिंबा देत आहे व प्रशासनाने यांची दखल घेऊन लवकरात लवकर यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी या निमित्तानं मी करीत आहे.
हक्काचं घर, हक्काचं घर, कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा. अरे, मागण्या आमच्या हक्काच्या, भविष्य निर्वाह निधी, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युटी समायोजन झालंच पाहिजे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.